महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत रस्त्यावर निपचित पडलेला बिबट्या ठार झाला असावा असं समजून रस्त्याने ये जा करणारी वाहनं थांबली. त्यातील काहींनी बिबट्याचा जवळ जात अंदाज घेतला. काहींनी व्हिडिओ शूटिंगही सुरू केले. इतक्यात बिबट्या अचानक उठला आणि साऱ्यांचीच बोबडी वळली. मिळेल तिकडे लोक पळू लागले. मात्र बिबट्याने झुडपातून धूम ठोकली. निफाड तालुक्यातील कोकणगाव शिवारात मुंबई महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या महामार्गावर गंभीर जखमी अवस्थेत पडला होता. तेव्हा काही वाहनधारकांनी गाड्या थांबवून बिबट्या मेला असावा असं म्हणून गाड्या थांबवून बिबट्याच्या जवळ जाऊ लागले. एक एक करत वाहनं थांबत राहिली आणि गर्दी वाढत गेली. परिसरातील नागरिकांचीही बिबट्याला पाहण्यासाठी महामार्गावर गर्दी होऊ लागली. काही ठिकाणी नागरिक आपल्या मोबाईलमध्ये बिबट्याचा व्हिडिओ व फोटो चित्रीकरण करण्याचा प्रयत्न करत गोंधळ सुरू झाला. गोंगाट वाढत असतानाच काही वेळापूर्वी निपचित पडलेला बिबट्या अचानक खाडकन उठून उभा राहिला. तेव्हा उपस्थितांची मोठी तारांबळ उडाली. जीव मुठीत घेऊन लोक मिळेल त्या दिशेने पळू लागले. मात्र घाबरलेल्या बिबट्याने जखमी अवस्थेतच रस्त्याच्या कडेला अंधारात धूम ठोकली.